ओबीसीची सुपारी घेऊन लक्ष्मण हाके हा कुत- लोकांच्या तुकड्यावर पडलेला आहे. ही धनगर एसटी आरक्षण आहे म्हणून आमचा लक्ष्मण हाकेला विरोध आहे.
लक्ष्मण हाके काही म्होरक्या नाही समाजाचा किंवा काय नाही, तो डुप्लिकेट म्होरक्या म्हणून समाजात वावरतोय आणि कुणाच्या सुपारी घेऊन काम करतोय.
नाही, गुणरत्न साहेबांनी पाठिंबा दिला, आम्ही त्यांचं स्वागतच करतोय. अ, गुणरत्न साहेबांसारखे जर वकील ज्यांचा घटनेचा अतिशय प्रगाढ अभ्यास आहे त्यांचे आम्ही सल्ला घेऊन त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहोत.
उघडपणे का लक्ष्मण हाकेच लोकांच्या सुपारी घेऊन लोकांचा दलाल बनलेला.
अरे पवारांनी फसवलं म्हणून आम्ही फडणवीसकडे गेलात आणि त्यांनी पण तेच काम करताय, म्हणजे वेळोवेळी आम्हाला फसवलं.
नाही, आता जे ते त्यांच्या जे जागेवरती आहेत आम्हाला लक्ष्मण हाके साहेबांच्या बाबतीत ते बोलायचं नाही किंवा पडळकर साहेबांच्या बाबतीत.
ते जे आरक्षण आहे ते तुम्ही आमचं फक्त मान्य करा. र आणि ड चं हे जे तुम्ही घुसपट काढता आहात, जे तुम्ही आम्हाला अ, एका फ्लो पासून बाजूला काढण्याचं काम करत आहात.
एकीकडे लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणासाठी लढत आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, आता जे ते त्यांच्या जे जागेवरती आहेत आम्हाला लक्ष्मण हाके साहेबांच्या बाबतीत ते बोलायचं नाही किंवा पडळकर साहेबांच्या बाबतीत बोलायचं नाही. आमची जी मूळ मागणी आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये गेलं पाहिजे. आमचे मुलं चांगले शिकतील. आज आमचे मुलं शिक्षणामध्ये दूर आहेत. साडेतीन टक्क्यामध्ये आज आमच्या फक्त बिरदेव एकच जो मुलगा आहे I A S झाला आहे तो, आणि तेच बीर आज जर आमचा जमा समाज पूर्णपणे एस टीमध्ये जर असता अनुसूचित जमाती तर बिरदेव सारखे पन्नास मुलं आमचे I A S झाले असते, जिल्हाधिकारी झाले असते. आज आमचे मुलं ते आम्हाला पाठीमागे राहत आहेत. आमची सर्वांची मागणी आमच्या मुलांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमचं आरक्षण मिळालंच पाहिजे, तेव्हाच आमच्या जमातीचा कुठेतरी विकास होणार आहे. अन्यथा आमची ही जमात पूर्णपणे डोंगरदऱ्यामध्ये भटकतच राहणार आहे. आमची परिस्थिती अतिशय बिकट होणार असं आमचं म्हणणं आहे.
ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली, पाठिंबा दिला, त्याच्यावर काय मत आहे तुमचं?
नाही, गुणरत्न साहेबांनी पाठिंबा दिला, आम्ही त्यांचं स्वागतच करतोय. अ, गुणरत्न साहेबांसारखे जर वकील ज्यांचा घटनेचा अतिशय प्रगाढ अभ्यास आहे त्यांचे आम्ही सल्ला घेऊन त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहोत. पण जेही आता आम्हाला मराठा समाजाचा, इतर दलित समाज सर्वांचा आम्हाला पाठिंबा मिळतोय, सर्वांचाच पाठिंबा घेऊन हा समाज आता जागृत झाला आहे. आतापर्यंत झोपलेला होता, आता सर्वांचा पाठिंबा घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत आणि सा-, शासनाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत.
आता या ठिकाणी ऐतिहासिक असा मोर्चा झाला म्हणतात, किती लोक किती आले, गर्दी झाली असं बरं?
नाही, या ठिकाणी या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील समाज या ठिकाणी आलेला आहे.
अजून चालूच
प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील समाज या ठिकाणी आलेला आहे.
सभा झाल्यावर बी समाज भेटायलाच चाललं तरी.
प्रत्येक जण समाजातील प्रत्येक व्यक्ती आज दीपक दादाच्या दृष्टीने आम्हाला एक नवा किरण मिळालेला आहे. दीपक दादा सांगतील त्या पद्धतीने आम्ही जाणार आहोत. दीपक दादाने आम्हाला सांगितलं की प्रत्येक तहसील समोर जा, तिथे निदर्शनं करा, आम्ही त्या पद्धतीने करणार आहोत. दीपक दादा सांगतील त्या पद्धतीने सम-, सगळा समाज आमचा चालणार आहेत.
पडळकर हे सुद्धा सत्तेमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणता तुमचं?
आणि पडळकर आमच्या धनगर समाजाचे नेते आहेत, पण सध्या ते पण सध्या ते शासनाच्या बाजूने असल्यामुळे ते आपली प्रखर भूमिका घेताना दिसून येत नाही. मात्र आमची जमात ही खरोखर अनुसूचित जमातीमध्ये धनगरी आहे, जंगलामध्ये फिरणारी भटक्या जमात ही आहे. वेग त्यांचं एका ठिकाणी वास्तव्य नसतं, पण शासनाने सन दोन हजार चौदामध्ये आम्हाला शब्द दिलेला आहे की तुमची अनुसूचित जमातीमध्ये आम्ही तुमचं आरक्षण देऊ, पण शासन ते पूर्णपणे विसरलेलं आहे. आमची जमात आम्ही इंदोर वगैरे तिथून आलेलो आहोत. इंदोरमध्ये दुसऱ्या राज्यात आमची जमात आहे एस टीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रात मात्र आम्हाला एन टीमध्ये दिलेलं आहे, त्याला केवळ फक्त साडेतीन टक्केच आरक्षण आहे. हे आरक्षण अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे शासनाने विसरू नये या जमातीला. आम्ही शासनाला आतापर्यंत मतदान केलेलं आहे, पाठिंबा दिला आहे, त्या पाठिंब्यावर शासन उभं राहिलेलं आहे. मात्र आज शासन पूर्णपणे आमची पायमल्ली करत आहे, हे बिलकुल चालणार नाही. दुटप्पी धोरण शासन आमच्या बाबतीत राबवत आहे, ते अजिबात चालणार नाही. असं आज आज हा मेळावा झाला, परत दादांनी जेव्हा जेव्हा मेळावा बोलवला आम्ही त्या त्या वेळेला येऊ आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज जर आरक्षण नाही मिळालं तर हा धनगर समाज शासनाला हात दाखवल्याशिवाय राहणार नाही, सत्ता उलथवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आमची सर्वांची मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीत आमच्या धनगर समाजाला एस टी म्हणजेच अनुसूचित जमातीचं जे आरक्षण आहे फक्त अंमलबजावणी करत करायची आहे. आमचं काही मागणं नाही, फक्त अंमलबजावणी आहे.
नाही, आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, नाही तर याच्या पुढे फार बिकट परिस्थिती होणार सर.
पण सध्या एनटी मधून आरक्षण आहे ना?
नाही सर, तू कमी आहे ना, लय कमी आहे ना.
आमचं एनटी एनटीचं आरक्षण आहेच आमचं, पण मग आम्ही एस टी मध्ये आहेतच ना, बाहेरच्या राज्यात आहे आणि आपल्या महाराष्ट्रात का नाही? मग आमच्या बाहेरच्या आमच्या बाहेरच्या राज्यामध्ये आहे, आमचं भारत तर एकच आहे ना. मग राज्य अलग असलं मग बाहेरच्या राज्यात आहे, मग महाराष्ट्रात का नाही? एनटी काय एनटी आम्हाला किती साडेतीन टक्के, पण आमचं पूर्वजांचं आहे ना, छत्तीस नंबरला आमचं आरक्षण आहे, आंबेडकरांना दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचं आमचं आम्ही मागणी थोडी करतो, आजची करतो का? आमची पहिल्यापासून आहे ना, पण हे सरकारनं आम्हाला डावललं इतके दिवस, आमचं फुकटचं मतदान खाल्लं, त्याचं चालतं बिलकुल सनी.
धनगड आणि धनगर
मग धनगर नाही नाही सगळे महाराष्ट्रात सगळे धनगरच आहे. धनगर कुठे आहे महाराष्ट्रात दाखवा ना मला, मी तयारी कुठं कोणत्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात आहे मला दाखवा. तुम्ही मीडिया तुम्ही मीडियावाले आहात, तुम्ही तुम्ही महाराष्ट्रातले आहे ना, मला दाखवा तुम्ही कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या तालुक्यात आहे, धनगर कुठे आहे मला दाखवा.
समाजच नाहीये ना,
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगरच आहे आणि ते आमच्या छत्तीस नगरला आमचं आरक्षण आहे, तुम्ही देत नाही, शासन देत नाही सरकार.
गेले सात दिवस झाले धनगड धनगड हा समाज फक्त धनगड नाहीच आहे.
कोणताही गेले सात दिवस झाले कोणताही शिष्टमंडळ दीपक दीपक भाऊंना भेटण्यासाठी इथं आलेलं नाही. सात दिवसापासून उपोषण करीत आहे, कोणताही शिष्टमंडळ इथं आलेलं नाही. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री साहेबांनी जो वादा केला होता, पहिल्या आम्हाला निवडून द्या, पहिल्या कॅबिनेट मंत्री बैठकीमध्ये मी धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण देऊ. देवेंद्र फडणवीस साहेब गेले दहा वर्ष तुम्हाला तुमची सत्ता निवडून आली, केंद्रात पण नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस तुमची सत्ता आहे. तुम्ही धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लावा, तुमचं नाव इतिहासात अजरामर धनगर समाज करून टाकेल. आणि जर का तुम्ही धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर दीपक भाऊनी जशी पुढे पुढील वाटचाली सांगितली तशी आम्ही मुंबई पिवळी करू तर करू, पण मंत्रालयात घुसून ही धनगर समाज एका ताकदीनं मंत्रालयात घुसून मंत्रालय फोडण्याची ताकद ठेवू.